ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. रविवारच्या पावसाचे पाणी देवीचा पाडा येथील काही घरांमध्ये शिरले, त्यामुळे त्यांचे अतोनात नुकसान झाले. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हे सर्व घडले असल्याचे बोलले जात आहे. रविवारी 7 जुलै रोजी मुसळधार पाऊस झाल्याने तळोजा देवीचा पाडा येथील घरांमध्ये पाणी गेले. फेब्रुवारी महिन्यात येथील विलास पाटील यांनी पनवेल महानगरपालिकेकडे पावसाळ्यात पाण्याचा निचरा होण्यासाठी नवीन गटार बांधकाम करून देण्याची मागणी पालिकेकडे केली होती. या संदर्भातील निवेदन त्यांनी पनवेल महानगरपालिकेला दिले होते. त्यांच्या घरासमोर पावसाळ्यात गटार नसल्यामुळे पाण्याचा साठा होतो व ते पाणी त्यांच्या व शेजारच्या घरात येते. यापूर्वी पावसाचे पाणी त्यांच्या घराच्या बाजूने जात असल्याने पाणी साचत नव्हते. मात्र पाणी जाणाऱ्या ठिकाणी नवीन घरांचे बांधकाम होत असल्याने पाणी जाण्यास मार्ग राहिलेला नाही व त्यामुळे त्यांच्या घरात पाणी जात आहे. पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी नवीन गटार बांधकाम करून देण्याची मागणी त्यांनी पालिकेकडे निवेदनाद्वारे केली होती. मात्र पनवेल पालिकेने त्याकडे दुर्लक्ष केल्याने या पावसाळ्यात देखील विलास पाटील यांच्या घरात पावसाचे पाणी गेले व त्यांचे अतोनात नुकसान झाले. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हे सर्व घडले असल्याचे बोलले जात आहे.
मोटर का नाही बंद हुई आता? पंप का बंद यार अभी?